रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप महत्त्वाची अशी गप्पा करणार आहेत किंवा महत्त्वाचा जो विषय आहे आपला त्यावर आपण चर्चा करणार आहेत. तर मी माझं व्यक्तिगत मत तुमच्यासोबत शेअर करते. यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही देखील मला सांगा. तुम्हाला पण असं टेंशन येतं का ज्यावेळेस तुम्ही शिवण काम करतात आणि तुमच्याकडे कस्टमर येतात, वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमर येतात, तेव्हा तुम्हाला थोडं असं टेंशन येतं का? जसं की मला येतं थोडंफार. बघा, माझ्याकडे दोन प्रकारचे वेगवेगळ्या कस्टमरचे ब्लाऊज आलेले आहेत. त्यातून एक आहे एकदम बिलकुल बारीक अशी कस्टमर माझी की ज्याचं एकदम खूपच कमी माप आहे, अठ्ठावीसचं माप आहे. आणि एक एकदम मोठ्या साईजचं कस्टमर्स आहे की ज्यांचं माप आहे सत्तेचाळीस साईजचं. तुम्ही बघू शकता एवढा फरक. आणि मग हे दोन जे कस्टमर्स आहेत किंवा हे जे दोन मापं आहेत माझ्यासाठी, दोन मापं जे आहेत माझ्यासाठी, हे एकदम मोठी साईज आणि एकदम लहान साईज. ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवायला घेते मशीनवर तेव्हा मला ते ब्लाऊज शिवत असताना असं वाटतं की अरे बापरे, हे एवढं ब्लाऊज बरोबर येईल का कस्टमरला, व्यवस्थित बसेल का फिटिंगला, असा विचार माझ्या मनात नेहमी असतो. हे पहा, किती छोटासा ब्लाऊज आहे, एकदम छोटं ब्लाऊज आहे बिलकुल, बघू शकता तुम्ही, अगदी स्मॉल साईजचं ब्लाऊज आहे. छोट्याशा मुलीला घातलं तरी तिला देखील फिटिंगला बरोबर येईल असं हे ब्लाऊज आहे, पण आहे मात्र मोठ्या लेडीजचं, ठीक आहे ना. हे ब्लाऊज शिवत असताना मला टेंशन येत असतं ज्यावेळेस मी याला स्टिचिंग करत असते. याची उंची पण तयार फक्त साडेबाराची तयार उंची आहे, त्याहून त्यांना एवढीशी पण जास्त उंची नको आहे कस्टमरला. आणि ब्लाऊज आहे मी थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेतलं, कारण त्यांना बघा एवढी कमी साईज आहे तरी देखील फुल प्रिन्सेस कट नको आहे, क्रॉस पट्टी लावायची क्रॉस पट्टी लावायची, म्हणून म्हटलं ठीक आहे थ्री पीस प्रिन्सेस कट करते आणि मग त्याला क्रॉस पट्टी लावते. ह्या कस्टमरचे पंधरा ब्लाऊज आहेत, पंधरा मधून मी त्यांना सहा ब्लाऊज आता करून दिलेले आहेत जे अर्जंट त्यांना लागणार होते ते, आणि बाकीचे राहिलेले ब्लाऊज मी नंतर करणार आहे. तर हे एवढे तीन आणि हे तीन ब्लाऊज आहेत, ठीक आहे. तर तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मी असं एकदम महत्त्वाची माहिती म्हणजे देणार अशी की आता हे जे कस्टमर आहे याचं माप आहे अठ्ठावीसचं, आणि जे आपलं वीसवालं अस्तर येतं ना, डॉलरचे अस्तर जे येतात जे की सत्तर सेंटीमीटर असतात, सत्तर सेंटीमीटर अस्तरमध्ये ह्या कस्टमरचे लॉंग स्लीव्हचे ब्लाऊज अगदी आरामात मी व्यवस्थित असं बसून घेते आणि कटिंग आणि स्टिचिंग करून घेत असते. आणि आता बिग साईज दाखवते. जे दोन प्रकारचे जे मोठे माप आहेत माझ्यासाठी ते ब्लाऊज शिवत असताना बघा, एक तर हे ब्लाऊज मशीनवर एकदम छोटं छोटं दिसत असतं, एकदम छोटीशी साईज ज्यावेळेस दिसते मी बऱ्याच वेळेस असं विचार करते की अरे बापरे हे ब्लाऊज येईल का कस्टमरला बरोबर, पण नक्कीच एकदम छान असे ब्लाऊज बसतात. आणि त्यासोबत मी आता तुम्हाला हे छोटं ब्लाऊज दाखवलं, आता ही मोठी साईज दाखवते.
तर ह्या कस्टमरच्या मापाच्या ब्लाउजांच्या कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एक सोबत मी पाच ब्लाउजांची कटिंग केलेली आहे. सत्तेचाळीस मापाचे, सत्तेचाळीस छाती आणि त्रेचाळीस कंबर आहे आणि ब्लाउजची साईज तुम्ही बघू शकता. ठीक आहे, एवढी मोठी साईज आहे. आता हे ब्लाऊज शिवत असताना देखील माझी पूर्ण मशीन व्यवस्थित कव्हर होत होती, म्हणजे पूर्ण मशीन भरून हे माझे ब्लाऊज आलेलं आहे. ठीक आहे ना. मग हे ब्लाऊज शिवत असताना मी विचार करायची, बापरे एवढं मोठं ब्लाऊज आहे, बरोबर बसेल का कस्टमरला, असा मला देखील खूप मोठा प्रश्न होता. कारण बघा माझ्याकडे असे किंचित म्हणजे हे दुसरं कस्टमर असेल कदाचित, एक फर्स्ट टाइम मी ब्लाऊज शिवलेले आहेत जे की कटोरीचे शिवून दिलेले आहेत, पण त्या ज्या होत्या लेडीज आधीच्या, मी ज्यांचे ब्लाऊज शिवून दिले मोठ्या मापाचे, त्या थोड्या वयस्कर होत्या आणि ह्या ज्या लेडीज आहेत त्या थोड्या यंग आहेत. तर मग असा वयाचा पण फरक असतो ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवून देतो. असं नाही की मी बिग साईजचे ब्लाऊज आता पहिल्यांदा शिवलं, पण आधी पण शिवून दिलेले आहेत. पण हे जे आहे ते यंग लेडीजचं पहिलं ब्लाऊज आहे माझ्याकडे आणि एकदम हेवी साईजचं आहे. एवढ्या मोठ्या मापाचं ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिवतो, आता तुम्ही जर का बिगिनर्स आहात किंवा तुम्ही नॉर्मली ब्लाऊज शिवतात रेग्युलर आणि तुमच्याकडे कदाचित असं कस्टमर आलं, मग तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज घेणार, आता ह्या कस्टमरचं ब्लाऊजचं माप जे आहे ते मी अंगावरून घेतलेलं आहे. कस्टमर माझ्याकडे आलं तर मी असं व्यवस्थित अंगावरून माप मोजून घेतलेलं आहे आणि मग त्यांचे ब्लाऊज मी शिवून दिलेला आहे. कारण त्यांची कंप्लेंट होती की मला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, कसे बसणार, कारण साईज जास्त आणि मग उंची किती घ्यायची, काय किती घ्यायचे हे त्यांना म्हणजे जे शिवणारे आहेत, घरगुती ज्या लेडीज आहेत त्यांना कळत नाही. प्रॉपर व्यवस्थित पूर्ण प्रॅक्टिस किंवा अनुभव असतो तेव्हाच आपण हे अशा पद्धतीचे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करू शकतो. तर बघा एकाच परिवारातले माझ्याकडे तीन ते चार कस्टमरचे हे जे ब्लाऊज होते, जे की आता मी तुम्हाला सांगितलं, हे वाला ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, हे ब्लाऊज. तर हे भरपूर असे ब्लाऊज माझ्याकडे आलेले होते एकाच घरातले, तर वेगवेगळ्या साईजमध्ये मला ते शिवून घ्यायचे होते. हे आहे सत्तेचाळीसचं माप, एक जे माप होतं ते चौवेचाळीसचं आणि एक जे माप आहे ते अडोतीसचं आणि एक माप बत्तीसचं. तर असे चार वेगवेगळ्या मापांचे ब्लाऊज चार कस्टमरचे माझ्याकडे होते, ते मी सर्वच शिवून दिले आहेत आणि शिवून झाल्यावर ते ब्लाऊज कसे दिसत आहे याच्या मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण ब्लाऊज मी दाखवलेले आहे ते मी तुम्हाला बाजूमध्ये लावून देते, तुम्ही बघू शकता. आणि ब्लाऊज तर बघाच बघा, पण त्यासोबत हे जे ब्लाऊज आहे, जे जसं की मी तुम्हाला जस्ट आता चालूच सांगितलं की एवढ्या मोठ्या मापाचा आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवून घेतो, मशीनवरती आपलं ब्लाऊज लावलेलं असतं, मग ते पार्ट आपल्याला खूप मोठे मोठे दिसतात आणि आपल्याला रेग्युलर काय सवय असते, आता कॉमन माप काय आहेत आपल्याकडे रेग्युलर जे येणारे माप आहेत ते आहे बघा चौतीस, छत्तीस, अडतीस, ह्या ज्या तीन साईज आहेत आणि चाळीस पकडा अजून त्याच्यात चाळीस. आता मी ब्रायडलचे बरेचसे असे ब्लाऊज शिवून दिले की ज्यांच्या म्हणजे चौतीस साईजचे मी ब्लाऊज त्यांचे बनवून दिलेले आहेत. तर मग ह्या ज्या साईज आहेत आपल्या, हे रेग्युलर चालणारे साईज आहेत आणि नेहमी आपल्याला त्या साईजचे ब्लाऊज शिवण्याची सवय असते, म्हणून एवढं आपल्याला अवघड वाटत नाही. पण ज्या वेळेस का साईज होऊन थोडंसं जास्तीचं, थोडंसं जास्ती म्हणजे थोडं जास्तीच आहे. आता हे सत्तेचाळीसचं माप तुम्ही अठ्ठेचाळीस धरून चाला, सत्तेचाळीसची छाती आणि त्रेचाळीसचं कंबर. मग एवढं मोठं ब्लाऊज शिवत असताना मी त्या कस्टमरला पण ओळखीचे आहेत, म्हटलं आता हे ब्लाऊज शिव शिवून तर घेतलंय मी, पण हे ब्लाऊज तुला कसं बसेल फिटिंगला याची मला जास्त काळजी आहे, कारण एवढे हेवी साड्या त्यांच्या होत्या कस्टमरच्या. मग म्हटलं ब्लाऊज तर मी एवढे एकदम छान कटिंग आणि स्टिचिंग केलेले आहेत आणि मी एवढं जास्तीच्या, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला टेंशन येतं का असं? मला येतं टेंशन, पण मी टेंशन घेत नाही. मी डायरेक्ट बिनधास्त कटिंग करायचं काम करते आणि स्टिचिंगचं काम करते, कारण मला विश्वास आहे माझ्या स्वतःवरती की मी चांगलंच ब्लाऊज शिवून देणार आहे कस्टमरला. विश्वास आणि कस्टमरला सांगते की तुम्हाला ब्लाऊज अगदी तंतोतंत फिटिंगला बसणार आहे, ही माझी गॅरंटी. जर का ब्लाऊज फिटिंगला बसलं नाही तर तुम्ही मला शिलाई देऊच नका. ज्या कस्टमरचे मी हे ब्लाऊज शिवून दिले ते कस्टमर माझ्या अचानकच आलं माझे ब्लॉग चालू असताना. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, तू चेंज कर. म्हटलं आता ब्लाऊज आलेलीच आहे तर ब्लाऊजचा जो कापड असतो तो बारीक असतो, जाड असतो. आता हे नेटचं कापड आहे, हे बारीक आहे, यासोबत ब्रॉकेटचे जे ब्लाऊज असतात ते थोडे जाड कापडचे असतात. मग एकाच मापाची जरी आपण फिटिंग करतो तेव्हा जाड बारीक कापडमुळे फिटिंगमध्ये फरक पडत असतो. मग मी ह्या कस्टमरला म्हटलं तू एक काम कर, ब्लाऊज ट्राय करून बघ, कारण बघा याला मी इनरचा गळा घेतलेला आहे. आता बिग साईज म्हटल्यावर इनर गळा देखील एकदम मोठाच असा मी घेतलेला आहे. म्हटलं कारण बॅक साईड पण त्यांची जास्तीची असेल, मग त्यावर गळा छान दिसायला हवा. तर ह्या कस्टमरने ब्लाऊज मला घालून दाखवलं आणि कस्टमर एकदम हॅप्पी झालेला आहे. तुम्ही बघू शकता बाजूमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ लावून दिलेला आहे की कस्टमरला ब्लाऊज किती छान असं तंतोतंत फिटिंगला आलेला आहे आणि त्यांना देखील खूपच ब्लाऊज आवडले. त्यांना पण टेंशन होतं घरी गेल्यावर की आपण ब्लाऊज तर दिलेले आहेत स्टिचिंगसाठी, पण आपले ब्लाऊज कशा पद्धतीने शिवले जातील, आपल्याला ते चांगले बसतील का नाही फिटिंगला, असं त्यांच्या पण मनात धाकधूक होती. पण फायनली ब्लाऊज एकदम छान असे त्यांना आलेले आहेत. ठीक आहे, आता हे झालं आपलं ब्लाऊजची साईज संबंधित सांगणं तुम्हाला की जसं की मला जसं थोडंफार वाटतं मनाला की हे ब्लाऊज कसं येईल कस्टमरला, फिटिंगला बरोबर बसेल का. आणि हो, साईजचा फरक समजावून देते अजून. हे एक ब्लाऊज आणि हे वालं ब्लाऊज बघू शकता, हे अठ्ठावीसचं माप आहे आणि हे आहे सत्तेचाळीसचं माप. केवढा फरक आहे ब्लाऊजच्या. सोबतच जर का कस्टमरचं, ह्या कस्टमरचं ब्लाऊज मी स्टिचिंगला घेतलेला आहे अस्तरचं आणि ह्या कस्टमरचं, तर ह्या कस्टमरच्या ब्लाऊजला जर मला अर्धा तास लागतोय तर ह्या कस्टमरच्या ब्लाऊज शिवायला मला एक तास लागत असतो, बरोबर. असा वेळेचा फरक आहे. मग आता विषय इथं असा आहे की आपण शिलाई कशा पद्धतीने ठरवायची. आता माझं असं झालं, मला म्हणजे माझं थोडंसं माझ्या माझ्याच बोलण्याने माझी फसवणूक झाली.
की मी बोलताना आता मला नेहमीची सवय आहे, मी अस्तरच्या ब्लाऊजचे अडीचशे रुपये घेते. विथ त्याला बघा टच बटन असतात, तिथे टच बटन लावून देते, हुक असतात, आतमध्ये इंटरलॉक केलेली असते ब्लाऊजला. अशा पद्धतीने ब्लाऊज फिनिशिंग करून मी ज्यावेळेस कस्टमरच्या हातात देते तर त्या ब्लाऊजचे मी अडीचशे रुपये चार्जेस लावत असते. असे कस्टमर म्हणतात बाई ग शिलाई खूप जास्तीची होते, खूप जास्त शिलाई घेताय तुम्ही. मग त्यांना आपण थोडेसे ज्या सुविधा आहेत किंवा आपण जे फिनिशिंग देतोय ते न देता थोडं कमी त्यांना द्यायचं आणि मग त्यांना पैसे पण आपण कमी करू शकतो. अशाने काय होतं, कस्टमर्सच्या पण मनाचे समाधान होतं की नाही थोडे पैसे आपल्याकडून कमी घेतले असं. या कस्टमरसाठी ह्या कस्टमर्ससाठी मला एक मीटर अस्तर देखील अपूर्ण पडलेलं आहे, ते देखील शॉर्ट स्लीव्हसाठी. ठीक आहे, साडेपाच इंचाची स्लीव आहे पण तरी देखील मला एक मीटर जे अस्तर आहे ते अपूर्ण पडलेलं आहे. कारण का तर साईज मोठी तयार सोळाची उंची आहे, मग मला कापडवर टाकताना सतरा इंच उंची ठेवावी लागते आणि चौतीसच्या पन्ह्याचे जे अस्तर आहे तर पूर्ण चौतीसच्या पन्ह्यामध्ये माझं फक्त बॅक पार्ट बसलेला आहे आणि प्लस सतरा आणि सतरा चौतीस होतात आपले आणि एकोणचाळीस इंचाचा आपला एक मीटर कापड येत असतो. मग राहिलेल्या कापडमध्ये स्लीव देखील आपलं बसणं शक्य नाहीये, तर मग सव्वा मीटर कापड आपल्याला अस्तर सव्वा मीटर अस्तर मला ह्या कस्टमरला लागलेला आहे दिलेला आहे. तसंच हुक लावून दिले, टच बटन लावून दिले, तर याची शिलाई मी अडीचशे रुपये घेणार आहे. मग याची पण अडीचशे रुपये घ्यायची का, का थोडी शिलाई वाढून घ्यायची? तर हे पहा माझ्याने काय झालं, मी ह्या कस्टमरला पण तसंच सांगितलेलं आहे की अडीचशे रुपये चार्जेस तुम्हाला लागतील, पण मी ब्लाऊज ज्यावेळेस स्टिचिंगसाठी घेतला आणि कटिंगसाठी घेतले तेव्हा मी अनुभवलं की अरे याला तर अस्तर आपल्याला जास्तीचं लागलेलं आहे. त्यासोबतच ब्लाऊज जेव्हा मी स्टिचिंगला मशीनवरती घेतलं तेव्हा मला वेळ देखील जास्तीचा लागत गेला, कारण पार्ट मोठे असल्यामुळे स्टिचिंगसाठी तो स्पेस आपला वाढत गेला आणि मग तेवढा वेळ मला जास्तीचा लागला. मग तेव्हा मी नंतर ठरवलं, आता बघा बोललं तर गेलेलं आहे आपल्याने, आपण जो शब्द दिला समोरच्या व्यक्तीला तो समोरचा व्यक्ती पण तोच लक्षात ठेवतो की नाही मग तुम्ही आम्हाला एवढीच शिलाई सांगितली आम्ही तुम्हाला तेवढीच देऊ असं. म्हटलं ठीक आहे, आता माझ्याने सांगून झालं तसं, पण मी त्यांना व्यवस्थित कन्व्हिन्स केलं की तुमच्या ब्लाऊजला सव्वा मीटर अस्तर लागलेला आहे, एवढा खर्च मला एक्स्ट्राचा लागलेला आहे, तर मला तुमचा ब्लाऊज अजिबात परवडलेलं नाहीये. पण आता आपण फर्स्ट टाइम घेऊन घेतलं ना, आपण तोंडानेच आपण स्वतःहून त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी काय केलं, माझ्या सांगितलेला शब्द लक्षात ठेवला आणि मला तेवढीच शिलाई दिली. म्हटलं ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम मला लक्षात घ्यावं लागेल की जसं की म्हणूनच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते, ब्लाऊजचे अडीचशे रुपये चार्जेस लावू शकतो. साईजनुसार आपल्याला शिलाई वाढवायची का, तर हो वाढवायची, कारण त्यामध्ये आपला वेळ पण गेलेला असतो आणि आपल्याला जे आहे ती मेहनत देखील खूप डबलची लागलेली असते. की ज्यावेळेस तुमच्याकडे शेहेचाळीसच्या पुढे सेहेचाळीसच्या पुढे तुमच्याकडे मापं येतील तेव्हा तुम्ही ब्लाऊजची शिलाई देखील वाढवून घ्या कस्टमरकडून, तेव्हाच तुम्हाला परवडणार आहे. कारण जसं मी केलं तसं तुमच्याने व्हायला नको, म्हणून सावधानीसाठी हा एक व्हिडिओ छोटासा मी बनवून तुमच्यासोबत शेअर करते. ते ब्लाऊज ट्राय करून बघतात. ब्लाऊज ट्राय केल्यानंतर मी स्वतः बघते ब्लाऊज कुठं कसं झालेलं आहे कसं नाही. कारण कसं आहे, ब्लाऊज त्यांच्या कस्टमरच्या हातात दिले आणि मग ते काय करतात, घरी गेल्यावर ते ब्लाऊज ट्राय करतात. ब्लाऊज जरी त्यांना चांगलं बसलेलं असेल पण किंचित कस्टमर असे असतात कोणते कोणते की त्यांना शिलाई द्यायला जड जाते आणि मग ते आपल्याला सांगतात, ताई मग ब्लाऊज तर काही बरोबर बसलेलं नाहीये, मग इथं असं होतंय ब्लाऊजला तिथं तसं होतंय. तर मी अशा वेळेस कुठल्याच कस्टमरचं असं ऐकून घेत नाही. मी त्यांना डायरेक्ट सरळ सरळ सांगते की तुम्ही ब्लाऊज घेऊन माझ्याकडे या, इथं माझ्या समोर मला ब्लाऊज घालून दाखवा, ब्लाऊज घालून दाखवा म्हणजे मग मी बघते की माझ्या ब्लाऊजमध्ये काय कमी आहे, मग मी तुम्हाला दुरुस्त करून देईल. तुम्ही असं नका म्हणू की ब्लाऊज इथं असं खराब झालं किंवा तिथं असं झालेलं आहे. कारण बघा, एवढ्या मेहनतीने आपण काम करतो, एवढे ब्लाऊजचे छोटे छोटे पीस आपण कट करतो, अखंड एक मीटरचा जो पीस असतो तो आपण व्यवस्थित कटिंग करून त्याला शिवून घेतो आणि बॉडी फिटिंगला व्यवस्थित आपण ब्लाऊज आणून देतो. एवढी मोठी जी कला आपल्यामध्ये आहे, आपण त्या कलेशी प्रामाणिक राहून काम करत असतो. जसं की माझं आहे, मी माझ्या कामाबद्दल एकदम प्रामाणिकपणाने काम करते, कारण मला एकदम छान असं काम करायला आवडतं. बऱ्याचशा मैत्रिणींना अजून असा असा गैरसमज असतो की आपण पैशांसाठी बसलेले आहेत कामाला. तर हो, पैशांसाठी तर प्रत्येकच जण काम करतात, त्यात काही एवढं मोठं. कारण तुम्ही जर का जॉब करतायत कुठं, तर तुम्ही पण कोणाच्या हाताखाली काम करतायत, जॉब करतायत मग, आणि तुम्हाला कोणीतरी एखादं तुमच्याहून वरच्या पोजवर जो आहे तो व्यक्ती तुम्हाला पगार देतोय, महिन्याची पगार देतोय. पण आमचा हा व्यवसाय स्वतःचा आहे, आम्ही स्वतः मालक आहे. ह्या गोष्टीचा मला खरंच खूप असा गर्व आहे आणि मला असा अभिमान वाटतो की नाही, मी स्वतः मालक आहे आणि मी स्वतः काम करते म्हणून मी स्वतः पैसे कमेल. तर असं तर बघा, माझ्याकडे जे कस्टमर येतात ते माझे सर्वच कस्टमर एकदम चांगले आहेत, एकदम व्ही I P customer आहेत माझे. बिलकुल त्यांचं सांगणं आणि माझं करणं, ते जसे बोलतात म्हणजे ते त्यांच्या मनात जसं असतं तसं मला त्यांचे सांगितल्याबरोबर कळत कळत असतं की त्यांना नेमकी कुठली डिझाईन घ्यायची, कसं शिवून घ्यायचं आहे. मी लगेच सांगते, लगेचच त्या म्हणतात मला की ताई तुम्हाला लगेच कळतं असं. म्हटलं माझी रोज रोजची जी आहे आपली ती पद्धत आणि रोजच आपण कस्टमरशी बोलतो म्हणून आपल्याला तेवढा अनुभव असणं खूप गरजेचं आहे. ज्यांना की आपल्याला शिलाई संबंधित ते थोडे काटकसर करतात की एवढी शिलाई घ्या, मी एवढा खर्च केला. मग मी त्यावेळेस असं म्हणते की तुम्ही एवढा खर्च केला, ज्यावेळेस तुम्ही पाच किंवा दहा हजाराची साडी घेतलेली आहे तर त्या दुकानवाल्याने तुम्हाला फक्त बसून विक्री केलेली आहे.
तुम्ही गेल्या, तुम्हाला दाखवलं, तुम्ही विकत घेतली, कितीची घेतली, पाच किंवा दहा हजाराची घेतली, त्याने त्याच्यात त्याचे स्वतःचं बेनिफिट किती काढलेलं आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना. आता आम्ही काय करतोय इथं, आम्ही फक्त आमच्या मेहनतीचे पैसे लावतोय. कटिंग आणि स्टिचिंगला आम्हाला जो वेळ लागतोय किंवा आम्ही जी मेहनत देतोय त्याचेच आम्ही शिलाईमध्ये चार्जेस लावत असतो. तर मग हे आमचे एकदम योग्य पद्धतीने आम्ही चार्जेस लावत असतो. तरी देखील भरपूर मैत्रिणींना असं वाटतं की तुम्ही खूप जास्तीची शिलाई घेता, एवढी कमी घेऊन सुद्धा खूप जास्तीचे म्हणता. मी म्हणते आता अस्तरच्या ब्लाऊजचे अडीचशे रुपये काही एवढे जास्ती आहेत का? खूपच कमी आहेत. बघा, हे अस्तरच्या ब्लाऊजचे मी अडीचशे रुपये घेते चार्जेस. त्यानंतर हे नेटचं ब्लाऊज आहे, याला ट्रिपल अस्तर आहे, याला जे सिल्कचा अस्तर लागलेला आहे आतमध्ये ते शंभर रुपये मीटरचा आहे. जो सिल्कचा कापड मी यूज केलेला आहे तो शंभर रुपये मीटरचा आहे आणि कॉटनचा अस्तर वापरलेला आहे ते पस्तीस रुपये मीटर आहे. आणि ह्या कस्टमरला लागलेला आहे सव्वा सव्वा मीटर, ठीक आहे ना. मग केवढा खर्च आपला वाढलेला आहे, मग ह्या हिशोबानेच आपण याचे चार्जेस लावतो. तर मी ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे पाचशे रुपये. पाचशे रुपये मी कस्टमर्सला चार्जेस लावलेले आहेत. पाचशेमध्ये एक रुपया पण कमी नाही. तरी देखील बऱ्याचशा कस्टमर्सला एवढे पाचशे रुपये खूप जास्तीचे वाटतात. याला तरी तशी आपल्याला डबल टिबल मेहनत असते, कारण ट्रिपल अस्तरचं म्हटल्यावर इनरचा गळा वेगळा करायचा, परत बाहेरचा लावायचा, असं व्यवस्थित. आणि ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग मैत्रिणींनो, मी माझा स्वतःचा व्यक्तिगत अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्यावेळेस मोठ्या साईजचं ब्लाऊज असतं किंवा लहान साईजचं ब्लाऊज असतं तर शिलाई आपल्याला वाढवायची असते का नाही वाढवायची असते, किंवा आपल्याला अस्तर किती लागत असतो, कापड किती लागत असतं, आपल्याला कस्टमरला कसं कन्व्हिन्स करायचं असतं. जसं की माझ्याने चूक झाली तशी तुम्ही करू नका. कस्टमर्सला सांगताना जेव्हा हेवी साईजचं ब्लाऊज येईल तेव्हा तुम्ही एकदाच आधी माप चेक करून घ्या आणि मग त्यांना शिलाईचे चार्जेस सांगायचे, कारण रेग्युलर तुम्ही जेवढे घेतात त्याहून आपल्याला डबलची मेहनत यासाठी लागलेली असते. तर मग मैत्रिणींनो, मी माझा व्यक्तिगत अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.